मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सुरू असलेलं संघर्ष युद्ध आता यशस्वी ठरलं आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणानंतर राज्य सरकारने जरांगे पाटील यांच्याशी वेळोवेळी चर्चा करून मराठा आरक्षणासंदर्भातील महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्या आणि तत्काळ अध्यादेश काढला. या ऐतिहासिक निर्णयामुळे मराठा समाजात आनंदाचे वातावरण पसरले आहे. शेवगाव शहरात देखील याचा मोठा उत्साह दिसून आला. रात्री 8:30च्या सुमारास क्रांतीसूर्य चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि घोषणाबाजीमध्ये यामध्ये नागरिकांनी आपला आनंद व्यक्त केला. सरकारच्या निर्णयामुळे मराठा आरक्षणाच्या लढ्याला मोठे यश मिळाले असून समाजात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
केले आहे, त्याचा आम्ही विजय उत्सव साजरा करतो आहे. आज मराठ्याच्या घराघरामध्ये दिवाळी साजरी होत आहे. हा मराठ्यांचा विजय विजय जल्लोत्सव चालू आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या मराठा समाज कायम ऋणी राहील. आज सरकारने आम्हाला जी साथ दिली आणि आमच्या मागण्या मान्य केल्या, ह्या रास्त मागण्या होत्या. याचा लढा 1990 पासून चालू होता आणि आज त्याचे यश मिळालं, त्याबद्दल सरकारचे अभिनंदन आणि मनोज पाटील जरांगे यांना खूप खूप शुभेच्छा. सर्व मराठा बांधवांना आज विजय शेवगाव शहर व शेवगाव तालुक्याच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांचे खूप खूप अभिनंदन आणि मनोज पाटील जरांगे यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.